जाऊबाईपासूनची जी एक निर्मिती सावंतची जी एक एक इमेज झालेली आहे ती एक एंटरटेनर म्हणून झालेली आहे, पण त्याच्या बरोबरीने नुसतीच ती एंटरटेनर नाही आहे, ती ना आत्मा असलेली कलावंत आहे.
मी का करू नये इतकी सुंदर भूमिका? म्हणजे एखाद्या कलाकाराचं जे स्वप्न असतं की आपल्याला असा रोल मिळायला पाहिजे, म्हणजे स्वप्नातला रोल मला हा मिळालेला आहे.
सर जेव्हा पहिल्यांदा मला आठवतं की ते भेटले होते तेव्हा त्यांच्याकडे स्क्रिप्ट होती, पण मी कास्ट म्हणजे मला ते कास्ट करणार हे त्यांच्या डोक्यात नव्हतं, त्यांना फक्त मला भेटायचं होतं. सो जेव्हा मी भेटले, कारण माझं ऑपरेशन झालं होतं गुडघ्याचं आणि त्यांना भेटून बघायचं होतं की काय मी चालू शकते की नाही, मी खरंच करू शकेन की नाही भूमिका.
त्या दिवशीच बोलत होतो मी की आमचा बेस ना स्क्रिप्ट वाईज खूप पक्का होता, त्यामुळे इमारत बांधताना हे जे पिलर्स आहेत यांना त्रास नाही झाला, तो बेसच कडक आहे.
ते ना ॲक्च्युली मी आहे ना, मला असं वाटतं की आपण आपल्या बाळाचं कौतुक खूप जास्त करतो, पण प्रेक्षक म्हणून जेव्हा तुम्ही फिल्म बघाल तेव्हा तुम्हाला ते जाणवेल की का आम्ही दोघी असं म्हणतोय की आम्हाला हे करायचं होतं, का का केदार सरांनी इतकं you know पोटतिडकीने ते सांगतायत की हे जे केलंय ते तुम्हा तुमच्यापर्यंत आणि तुमच्यासाठी केलंय.
माझं सँडविच नाही, मी तसा खूप असा निगरगट्ट आणि तसा खूप श्रूड माणूस आहे ना मी.
आठवते ना गाणं टायटल ट्रॅक, त्याच्यात सगळे चेटकीण, वेडी, हिटलर, अगाऊ कोण <laughs> असं सगळं असं सगळं बोलली मी माझ्या सासूबाईंना.
टायटल ट्रॅक आहे आणि ते जे दिसतंय.
तुला कळू शकते ती सासूबाई कशी असेल. आणि
तिचं मत जाणून घेत होतो, पण निर्मिताई म्हणजे अगदीच एक एक लाईनबद्दल पण मला माझ्याशी डिबेट करत होती की ही नाही, ही लाईन अशी का आहे, मग ह्याचा वेगळा अर्थ होऊ शकतो.
हा.
बापरे, ह्यात ना गणपती डान्स करायला सांगितलं होतं सरांनी, आणि ते काय आठवतं ना, आणि शी फुल राऊंड ट्रॉली आणि पाऊस पडणार होता तेव्हा, म्हणजे पावसात तो सिक्वेन्स शूट करायचा होता.
खूप वर्षानंतर मी लालबाग परळचा डान्स करून घेतला या गाण्यामध्ये.
वा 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 वा.
आणि
पण त्याचं दडपण पण असतं. पण ना फिल्मची गाणी म्हणजे एक कवाली दो, एक लव्ह सॉन्ग दो असं संगीत दिग्दर्शकाला मी कधीच सांगत नाही. माझ्या फिल्मचा स्क्रीन प्ले जो असतो ना तो गाण्यांचा पण स्क्रीन प्ले लिहिलेला असतो.
अगं सुंदर
करू
त्याच्यामध्ये काय बोलतात ते
भाग दोन केलाय मॅनिफेस्ट,
नाही, मी केला आहे.
स्टोरी पण सांगितली त्यांनी आम्हाला.
भाग दोन मॅनिफेस्ट केलाय गाईज, आपण भाग एकचा इंटरव्ह्यू करूया.
थांब थांब एक मिनिट, मला अजून बोलायचंय आणि मला काहीतरी भंडाफोड करायचं आहे यांचं. हा सांगत नाहीये ना बऱ्याच गोष्टी अजून, ट्रेलरवरच बघा असं म्हणतोय ना. तर या सिनेमामध्ये जी चार गाणी आहेत त्या गाण्यांचे गायक मी काल सांगितले आणि मग तिथे खूप अशी
टाळ्यांचा कडकडाट,
टाळ्यांचा कडकडाट, अशी एकदम हा उत्सुकता वाढली, सगळे एक्साइट झाले.
कमाल कमबॅक आहे रे कुणाल गांजावालाचा.
तर तू ही दुसरी व्यक्ती आहेस आणि त्याच्याबद्दल मी कौतुक करेन की जर तुला हे वाटत असेल तर
हाय, हॅलो, नमस्कार, मी सोनम. स्वागत आहे तुमचं महाराष्ट्र जागरणमध्ये. नवाकोरा चित्रपट येत आहे अगं अगं सूनबाई काय म्हणता सासूबाई. यामध्येच कन्व्हर्सेशन आलंय अगं अगं सूनबाई काय म्हणता सासूबाई, आणि याची पूर्ण स्टोरी आहे ती आपल्याला सोळा जानेवारीला पाहायला मिळणार आहे. माझ्यासोबत स्टारकास्ट आहे, केदार सर आहे, निर्मिती ताई आहे आणि प्रार्थना आहे. सगळ्यात आधी खूप खूप स्वागत आहे तुमचं महाराष्ट्र जागरणमध्ये.
Thank you, thank you.
काल हिचा बर्थडे होता, ट्रेलर रिलीज झाला आणि जे काही प्रेक्षकांनी प्रतिसाद दिला आहे तो कमाल आहे आणि त्यासाठी तुला वाढदिवसाच्या बिलेटेड शुभेच्छा. पण एक कमेंट आहे जी मला वाचून दाखवायची आहे, मे बी तुमच्याकडनं मिस झाली असेल. तर ती कमेंट अशी आहे की मी नक्की माझ्या आईला घेऊन चित्रपटाला जाणार, परंतु अशाच सारख्या सारख्या भूमिका बघायला आवडत नाही असं लोकं म्हणतात, पण आम्हाला या भूमिका बघायला आवडतात आणि आणखी असेच चित्रपट केदार सरांनी बनवत राहावे अशी मी विनंती करतो आणि आणि माझ्या घरातलं काही असेल तर ते सॉर्ट होणार असं त्यांनी म्हटलं आहे.
हां, अपेक्षा तीच आहे.
हां.
म्हणून मी नेहमी सिनेमा करताना हा विचार करतो, बायकांच्या बद्दलचा सिनेमा करताना, की पुरुषांनी आधी बघावा तो, की त्यांना कळेल की सोपं आहे हे सगळं टॅकल करणं.
हम्म.
आता बाईपणच्या वेळेस पण हा विचार केला होता, पण बायकांनीच खूप गर्दी केली आणि आनंदच आहे त्याचा.
हम्म.
पण हा सिनेमा करताना मला खूप मनापासून वाटतं की संपूर्ण कुटुंबाने तो सिनेमा बघावा, कारण असे सासू सुनेचे कॅरेक्टर्स आपल्या घरामध्ये असतील आणि आपल्याला काही गोष्टी टॅकल करता येत नसतील किंवा काही गोष्टीचे टिप्स पाहिजे असतील तर या सासू सुनेच्या माध्यमातून आणि या विषयाच्या माध्यमातून सोळा जानेवारीपासून लोकांना बघायला मिळेल.
हम्म. कमाल. मला वाटतं की असंच नाही ना कोणी म्हणतात की केदार सरांना बायकांच्या मनातलं कळतं, ते त्या प्रत्येक चित्रपटात दिसतं सुद्धा. म्हणजे आम्ही जितकं आतापर्यंत बघितलं आहे, तुमच्या जितक्याही चित्रपट येतात त्यामध्ये एक वेगळी स्टोरी असते आणि ती वेगळी हिट करते लोकांना. एकंदरीत ही स्टोरी कशी सुचली आणि यांचं कास्टिंग कसं झालं?
एकतर ही स्टोरी सुचली मला नाही, वैशाली नाईक आणि ओमकार मंगेश दत्त जे आमचे लेखक आहेत, ज्यांनी बाईपण भारी देवा लिहिला, त्यामुळे त्यांना ही गोष्ट वाटली मला सांगावीशी आणि ती गोष्ट सांगितल्यानंतर पहिली रिॲक्शन जी सर्वसामान्य प्रेक्षक म्हणून येऊ शकते, जे मी स्क्रिप्ट वाचल्यानंतर या दोघींची पण रिॲक्शन आली असेल, तर तीच रिॲक्शन माझी पण होती की हा अनटच्ड सब्जेक्ट आहे की सासू सुना जरी असल्या आणि दोन विरुद्ध टोकाला असल्या तरीही त्या खंबीरपणे एकमेकांच्या पाठीमागे उभ्या राहू शकतात का, आणि मग काय अशी घटना घडते की त्यामुळे ते व्हावं लागतं त्यांना उभं.
हम्म. हम्म. हम्म.
तर खूप गंमतशीर स्क्रिप्ट माझ्याकडे आलं आणि खूप खूपच वेगवेगळे कंगोरे आहेत या स्क्रिप्टला. ही अशी सरळ स्क्रिप्ट नाही आहे आणि त्याहीपेक्षा प्रत्येक सीन हा वेगळा आहे. आता हा सीन असा झाला आहे, पुढचा सीन असा असेल, हा तू ॲझ्युम नाही करू शकत, हे मी पण नाही करू शकलो.
हम्म.
सेटवर पण आमचं तसंच वातावरण असायचं. जेव्हा जेव्हा आम्ही काम करायचो तेव्हा हा सीन संपल्यानंतर दुसरा सीन मी जेव्हा सांगायचो की हा सीन करायचा, त्याचा मूडच वेगळा आहे.
हम्म.
तर हे सादर करताना दिग्दर्शक म्हणून आणि अभिनेते म्हणून त्या दोघींनाही तेवढाच आनंद मिळाला आणि तो आनंद आता सोळा जानेवारीपासून रसिक प्रेक्षकांना मिळेल. दोघींचं कास्टिंग म्हणजे मला निर्मितीबरोबर खूप वर्षापासून काम करायचं होतं. मी आत्तापर्यंत जी काही नाटकं र व्यावसायिक रंगभूमीवर केली, सिरियल्स केले आहेत, सिनेमे केलेत, एकोणीसावा सिनेमा आहे माझा. तर या सगळ्या प्रवासामध्ये एक सशक्त भूमिका घेऊनच मला निर्मिती सावंत यांच्यापर्यंत पोचायचं होतं, कारण तिची कॅपेबिलिटी काय आहे हे मी तुम्हाला आता सांगण्याची गरज नाही, पण तरीही निर्मिती सावंत अधिक काय वेगळं करू शकते याचा अंदाज मला आहे, कारण मी तिचं राज्यनाट्य स्पर्धेपासूनचं काम बघितलेलं आहे. त्यामुळे मी खूप लहान होतो पण तिने एक अम्मी नावाचं नाटक केलं होतं आणि ते मला भयंकर आवडलं होतं. किंवा व्यावसायिक रंगभूमीवर तिने राहिले दूर घर माझे नावाचं नाटक केलं होतं. त्यामुळे जाऊबाईपासूनची जी एक निर्मिती सावंतची जी एक एक इमेज झालेली आहे ती एक एंटरटेनर म्हणून झालेली आहे, पण त्याच्या बरोबरीने नुसतीच ती एंटरटेनर नाही आहे, ती ना आत्मा असलेली कलावंत आहे आणि तो आत्मा या भूमिकेत तुम्हाला दिसेल. त्यामुळे तिचं कास्टिंग स्क्रिप्टवर झालं. स्क्रिप्ट आलं माझ्याकडे आणि मी सांगितलं की निर्मिती सावंत, असं झालं. प्रार्थनाच्या बाबतीतलं बरं, मी या दोघींबरोबर पहिल्यांदा काम करतोय आणि दोघी माझ्याबरोबर पहिल्यांदाच काम करतायत, त्यामुळे असं काही नव्हतं की मी प्रार्थनाबरोबर अगोदर काम केलं आहे म्हणून मी तिला इथे आता कास्ट करतोय, असं नव्हतं. एक दोन तीन ड्राफ्ट झाल्यानंतर हळूहळू हळूहळू ती दिसायला लागली, ती प्रार्थना दिसायला लागली. असंख्य वेगवेगळे ऑप्शन्स होते की या अभिनेत्रीला घेऊ, त्या अभिनेत्रीला घेऊ, पण मला प्रार्थनातली एक सिन्सिअरिटी आवडली होती की जेव्हा ती मला भेटली होती तेव्हा मला तुमच्याबरोबर काम करायचं आहे आणि तुम्ही जी भूमिका मला द्याल त्यात मी एक हजार एक टक्के देईन. हा जो विचार असतो ना एखाद्या कलावंताचा, तो दिग्दर्शकासाठी खूप मोठा असतो. आणि मग ना अशी स्टारकास्ट आपल्याला मिळाली ना तर काम करायला एक हुरूप येतो, काम करायला एक मजा येते. आणि दोघींचं तुम फक्त ट्रेलर म्हणजे काय असतं तर अगदीच एक काय म्हणतात त्याला, एक झलक दाखवलेली असते. तुम्ही जेव्हा फिल्म बघाल तेव्हा तुम्हाला हे प्रकर्षाने जाणवेल की या दोघींनी काय काम केलंय. आणि मी असं उगाच कौतुक करणारा माणूस नाही आहे. मला मला जर वाटलं तर काय
आम्हाला खूप नीट माहिती, उगाच कौतुक करणारा माणूस.
कॉफी पिणार म्हणजे.
पण हिचं काम दोघींचंही खूप वर्ष मेमरीमध्ये राहील अशा भूमिका या दोघींनी केलेल्या आहेत. या निर्मिती सावंत आणि PrarthanaBehere नाही आहेत, त्या स्मिता देसाई आणि मनस्वी देसाई म्हणूनच अख्ख्या फिल्ममध्ये वावरल्या आहेत. आणि हा सगळा एवढ्या दिवसांचा आमचा जो जर्नी आहे तो आमच्यातला उत्साह बघून तुला जाणवत असेल, कारण काय आहे की टिपिकल प्रमोशनला यायचं असतं ना तर ते प्रश्न असतात, आम्ही तेच उत्तर देत असतो, असं सगळं असतं. पण जेव्हा हा फिल्ममधला एक उत्साह असतो ना, तेव्हा ना ती गोष्ट मनाप्रमाणे आम्ही बोलायला पण लागतो.
हम्म.
तर ते आमच्या मनाप्रमाणे घडलेलं आहे, आता लोकांच्या मनाप्रमाणे घडले की नाही हे सोळा जानेवारीपासून कळेल.
कमाल. निर्मिती ताईकडे येते. ताई, उत्तर बघितलं आम्ही दोन हजार पंचवीसचा शेवटी तुझा चित्रपट आणि सुरुवात नार्वेकर बाईपासून झाली आणि कमाल झाली. आणि याचा ट्रेलर बघून मला आईने पाठवला, हा बघ चित्रपट, हा बघितल्यानंतर तरी लग्न करशील ना. मी म्हटलं की आधी केदार सरांना भेटते, इंटरव्ह्यू करते आणि मग बघते भाई करायचं की नाही करायचंय पुढे. कारण की यामध्ये जो काही ट्रेलरमध्ये संवाद आहे तो अंगावर येतो, म्हणजे गुजबम्स येतात. त्यामध्ये एक वाक्य आहे की आई कधी थकत नाही, आणि काल हिचा वाढदिवस आणि माझ्या आईचा पण वाढदिवस होता आणि ते आणि ते मला असं प्रकर्षाने जाणवलं की आई कधीच थकत नाही
माझ्या बायकोचा पण वाढदिवस आहे.
नाही,
आणि ते कमाल संवाद लिहिले आहे. ताई तुमच्याकडे येते की नार्वेकर बाई आणि बब्बू आम्ही आता बघतोय ते कमाल चाललंय आणि म्हणजे विसरताच येत नाहीये मला ते ताईचं कॅरेक्टर जे आहे ते, आणि तसंच कॅरेक्टर यामध्ये पण असेल, पण काय भूमिका आहे तुझी आणि तू का करते ती भूमिका?
मी का करू नये इतकी सुंदर भूमिका? अम, म्हणजे एखाद्या कलाकाराचं जे स्वप्न असतं की आपल्याला असा रोल मिळायला पाहिजे, म्हणजे स्वप्नातला रोल मला हा मिळालेला आहे. अम, बऱ्याचदा असं असतं की म्हणजे मला तर इंडस्ट्रीतल्या बऱ्याच जणांनी असं सांगितलंय, तुझं पोटेन्शियल वापरलं गेलेलं नाही आहे अजून, तुझ्यात खूप पोटेन्शियल आहे. पण त्यातल्या एकाने स्क्रिप्ट नाही आणलं तसं पोटेन्शियल वापरण्यासारखं.
हम्म.
मग जर मला इतकं सुंदर स्क्रिप्ट मिळालं तर मी तो रोल का ॲक्सेप्ट करू नये, किंवा ती भूमिका अ, मा-, माझं, माझ्यातलं सगळं सर्वस्व ओतून का करू नये. अम, मी खूप आनंदी आहे या भूमिकेसाठी. अं, तुकड्या तुकड्यांमध्ये मी बऱ्याच ठिकाणी, म्हणजे जसं आता तू म्हणालीस उत्तरमध्ये पण तुमची भूमिका आवडली, तुकड्या तुकड्यांमध्ये तुम्ही माझी सिरियस भूमिका बघितलेली आहे, तुकड्या तुकड्यांमध्ये तुम्ही, अ, मा-, कॉमेडी बघितलेली आहे, जसं जिम्मा, दोन्हीचं ब्लेंड होतं.
हम्म. हम्म.
मला असं वाटतं की हे ना, हे एक परिपूर्ण, अ, चित्र आहे आता माझ्यासाठी. एक, अम, अम, सकस भूमिका मिळालेली आहे मला आणि मी माझ्याकडून माझं हंड्रेड पर्सेंट दिलेलं आहे. आता हे पुढचं सगळं प्रेक्षकांच्या हातात आहे की त्याला आपलं म्हणायचं की काय करायचं ते प्रेक्षकांच्या हातात आहे. पण मी माझ्या बाजूने खूप खुश आहे. खुश अशा अशासाठी आहे, कलाकार म्हणून पण खुश आहे मी आणि एक माणूस म्हणून पण खुश आहे की आपण, आम्ही काही सांगत नाही आहोत की आम्ही हा मेसेज देतोय, आम्ही हा तुम्हाला संदेश दिलेला आहे, हा उपदेश आमचा ऐका, असं काही नाही आहे. तुम्ही जाता जाता तुम्हाला त्यातून जे घेता येईल ते घेऊन जा. पण माणूस म्हणून मी या फिल्मकडून पण भरपूर शिकले.
कमाल. प्रार्थनाकडे, तुझ्याकडे भूमिका कधी आली आणि तुझं काय रिॲक्शन होतं पहिलं? कारण की मला वाटतं की तू ही भूमिका जी आहे ती मनस्वी स्वीकारली आहे आणि छान मनस्वी आम्हाला दिसते आहे.
हो.
Oh, that's so sweet.
तर
खरंय, पण खरंय, मी पूर्णपणे म्हणजे मला सर जेव्हा पहिल्यांदा मला आठवतं की ते भेटले होते तेव्हा त्यांच्याकडे स्क्रिप्ट होती, पण मी कास्ट म्हणजे मला ते कास्ट करणार हे त्यांच्या डोक्यात नव्हतं, त्यांना फक्त मला भेटायचं होतं. सो जेव्हा मी भेटले, कारण माझं ऑपरेशन झालं होतं गुडघ्याचं आणि त्यांना भेटून बघायचं होतं की काय मी चालू शकते की नाही, मी खरंच करू शकेन की नाही भूमिका. आणि तेव्हा त्यांनी मला असं बघितल्यावर ते म्हणाले, अरे पुढच्या महिन्याला शूट आहे माझं, म्हणजे त्यामुळे अजून मला माहिती नाही तू करू शकशील की नाही. आणि मी सांगितलं, सर मी दहा दिवसात चालायला लागेन, मी पळायला लागेन सर, पण मला करायची ही भूमिका. मला इतकी ती मनस्वीच्या प्रेमात होते मी. आणि मनस्वीच्या प्रेमातपेक्षा पण मी तिची स्क्रिप्ट आहे ना ॲक्च्युली, मी आहे ना, मला असं वाटतं की आपण आपल्या बाळाचं कौतुक खूप जास्त करतो, पण प्रेक्षक म्हणून जेव्हा तुम्ही फिल्म बघाल तेव्हा तुम्हाला ते जाणवेल की का आम्ही दोघी असं म्हणतोय की आम्हाला हे करायचं होतं, का का केदार सरांनी इतकं you know पोटतिडकीने ते सांगतायत की हे जे केलंय ते तुम्हा तुमच्यापर्यंत आणि तुमच्यासाठी केलंय. सो मला असं वाटतं ते बघितल्यावर कळेल की ते असं होतं ना की त्याला नाही म्हणायला काही हेच नव्हती. आणि मी तर असंच म्हणेन की that I am fortunate की मला हे करायचं होतं. असं खूप कमी वेळा होतं ना की आपल्याला तर हे करायचं असतं पण ते आपल्यापर्यंत येतं की नाही. पण मला असं वाटलं ह्या केसमध्ये असं झालं की ते मला मनापासून करायचं होतं आणि मला ते मिळालं करायला. सो मी सरांना जसा मेसेज केला होता की मी सर माझ्या थाउजंड पर्सेंट देणार फॉर this film, ते मी द्यायचे प्रयत्न केले. Let's see now sixteen January.
आम्हाला ॲक्च्युली ट्रेलर जो आहे तो असा घराघरातला वाटतोय, म्हणजे ज्यामध्ये जे निर्मिती ताईचे संवाद आहे ते आई पण कधी कधी पहिली सासू तर मला वाटते की आईच असते, आणि ते जे निर्मिती ताईचे संवाद आहे ते सगळे असे रिलेटेबल येत होते की हप्त्यावर काम करायचं आणि बसायचं.
हो.
संवाद कमाल आहे, संवादाबद्दल काय सांगाल आणि ते कोणी लिहिले आहेत?
अ, वैशाली नाईक आणि ओमकार मंगेश दत्त. मला काय, मला असं वाटतं ना की ते कॅरेक्टर्स जेव्हा तयार होतात ना तेव्हाच ते संवाद घेऊन येतात. ते कॅरेक्टर वेगळे आणि संवाद वेगळे असं नसतं. आणि लेखकांनी ना, अ, त्या कॅरेक्टरला शोभेल, रुचेल, पटेल, साजेल असे संवाद लिहावेत. आणि ते काम त्या दोघांनी इतकं बेमालूमपणे उत्तम केलंय की आम्ही त्यातला एक शब्द पण इकडचं तिकडे केलेलं नाही आहे. जे स्क्रिप्ट म्हणजे तुला आत्ता मी वाचायला देईन, म्हणजे सिनेमा तू बघितल्यानंतर, तू सिनेमा बघितल्यानंतर, तू वाचल्यानंतर तुला जाणवेल की अरे याच्यात त्यांनी काहीच बदल केलेले नाही आहेत. प्रेझेंटेशन ही गोष्ट वेगळी आहे. एक दिग्दर्शक म्हणून मला हा सीन कसा प्रेझेंट करावा असं वाटतो ही एक गोष्ट वेगळी होऊ शकते. पण जेव्हा ते संवाद इतके उत्तम लिहून आलेले आहेत ना, ना आमच्या कुठल्या कलावंतांनी या दोघींनी, ना बाकी कलावंतांनी, नकुल किंवा राजन भिसे यांनी पण जे लिहिलेलं आहे ते इमाने इतबारे आम्ही सादर केलं आहे. आणि, अ, अ, त्या दिवशीच बोलत होतो मी की आमचा बेस ना स्क्रिप्ट वाईज खूप पक्का होता, त्यामुळे इमारत बांधताना हे जे पिलर्स आहेत यांना त्रास नाही झाला, तो बेसच कडक आहे.
कमाल. एक तुम्हाला कॉम्प्लिमेंट द्यायची होती मला ॲक्च्युली, मला एकदम आठवलं तुम्ही जेव्हा सांगितलं संवादाबद्दल. एक ब्लाइंड स्कूल आहे पेठेत, तिथे तुमचा बाईपण भारी चित्रपट मुलांना ऐकवला आणि त्यांना तो फील झाला. तर तुमचे जितके चित्रपट आम्ही बघतो किंवा म्हणजे हा झाला रिलेटेबल बाईपण भारी, हा चित्रपट डोळ्यांनी व्हिज्युअली जरी बघता नाही आला तरी तो केदार शिंदेचा चित्रपट आहे म्हणून फील होतो. महाराष्ट्र शाहीर असेल तर ते आम्हाला फील होतं. त्यासाठी तुम्ही खरंच खूप छान काम करता आणि असंच काम करत राहा.
Thank you.
परत एकदा येते. ॲक्च्युली मी असं खूप लोकांना भेटत असते आणि ते मला काही काही सांगतात आणि मला असं मध्येच सुचतं आणि मी सांगायला लागते. परत चित्रपटाकडे येते. तसं बघितलं तर यामध्ये एक जे आहे जे सँडविच होतं सतत मुलाचं, तसं तुमचं कधी रिअल लाईफमध्ये होतं का?
माझं नाही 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 माझं सँडविच नाही. मी तसा खूप असा निगरगट्ट आणि तसा खूप श्रूड माणूस आहे ना मी, त्यामुळे मला असं माझं नाही नाही चान्सच नाही मला.
म्हणजे होऊच देत नाही.
मी ऐकीन सगळ्यांचं, पण शेवटी मी माझ्या मनाचं करीन, पण मी ऐकण्याचं काम मात्र चांगलं करेन. I am a good listener. म्हणजे असं नाही होत की मी मला खूप येतं आणि आता कोण मला सांगतं, असं माझं कधीच नाही होत. कारण ते जर झालं तर मग मला काही येणार नाही असं मला वाटतं. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी असतात. म्हणजे हा तू ट्रेलर बघतेस ना, तो नववा ट्रेलर आहे, नऊ ड्राफ्ट झाले त्या ट्रेलरचे, की आम्ही काय दाखवायचं आणि त्या त्या ट्रेलरला आज जो प्रतिसाद मिळतोय त्यामुळे मी सुखावलो असं आहे की ना मी ना सगळ्यांचे व्ह्यूज घेतले.
हम्म. बापरे.
मग माझ्या या दोन्ही कलावंतांचे असतील, निर्मिताई तर अगदीच, Prarthana was shooting in Kolhapur, त्यामुळे तिच्याशी संपर्क असा फार नव्हता, पण तिला मी ट्रेलर पाठवत होतो, तिला तिचं मत जाणून घेत होतो.
हम्म.
पण निर्मिताई म्हणजे अगदीच एक एक लाईनबद्दल पण मला माझ्याशी डिबेट करत होती की ही नाही, ही लाईन अशी का आहे, मग ह्याचा वेगळा अर्थ होऊ शकतो. किंवा आमचा जो लेखक आहे ओमकार मंगेश दत्त, त्याची बायको आहे, तर तो ट्रेलर माझ्याकडून फायनल झाला, मला असं वाटतं निर्मिताईला पण तो आवडला होता आणि आम्ही फायनल केला होता.
हम्म.
आणि तिने रात्री मला फोन केला आणि मला सांगितलं की ती एक लाईन वाढवावीशी वाटते. तर मी खूप शांतपणे ती ऐकली आणि मी त्याच्यावर झोपलो, म्हणजे त्या विचाराने झोपलो, म्हणजे झोपलो म्हणजे पडून राहिलो. आणि मी करत असताना दुसऱ्या दिवशी सकाळी जाऊन मी त्यात रिपेअर केलं. मग मी निर्मिताईला पाठवलं आणि निर्मिताई म्हणाली आता कलर चेंज झाला आहे त्याचा. So the film making is not a one man show. आम्ही तुम तुम्हाला आमचे ग्लॅमरस चेहरे दिसत असतात, मी दिग्दर्शक किंवा या दोन अभिनेत्री, याच्या पाठीमागे एक फौज असते आणि ती फौज ना जर तेवढीच ताकदवान असेल ना तर लढा जिंकता येतो.
हम्म. हम्म.
आणि आमचं भाग्य असं आहे ना की माझ्याबरोबर काम करणारी जी सगळी मंडळी आहेत ना, कित्येक वर्ष माझ्याबरोबर काम करतायत, त्यांना इन अँड आउट माहिती आहे केदार शिंदे काय आहे आणि त्याला काय लागतं आणि काय नाही लागत.
हम्म.
तर या सगळ्या गोष्टींचा विचार माझी टीम नेहमी करते आणि मला असं वाटतं की ही फिल्म आमच्या तिघांची नाही आहे, ती आमच्या टीमची आहे.
कमाल. निर्मितीताईकडे येते.
ताई, ट्रेलर जेव्हा बघितलं तेव्हा खाष्ट सासू दिसली आणि नंतर सपोर्टिव्ह पण दिसली, म्हणून माझ्या अपेक्षा वाढल्यात माझ्या सासूंकडनं. <laughs> तर तू खऱ्या आयुष्यात कशी सासू आहे?
अं, खरं तर हा प्रश्न माझ्या सुनेला विचारायला हवा होता, पण केदार खूप घरचा आहे. मला वाटतं ना, मी आत्ताच तिला म्हणत होते की असं काय आहे, माझंच कौतुक मीच काय करतेय, दुसरा कोणीतरी करा ना माझं कौतुक, त्यामुळे छान वाटतंय. दर आता बोल.
मला दोघांकडून ऐकायचं, चित्रपटात सासू कशी आहे आणि
आणि मी मी खरी सासू
चित्रपटातली सासू
खऱ्या आयुष्यात.
कशी आहे.
तुम्ही सांगा, खरी सासू मी सांगा.
अच्छा, चित्रपटाची सासू. <laughs> एक तर निर्मिताई तशी नाही आहे, म्हणजे रिअल लाईफमध्ये मी निर्मिताईच्या मुलाला अगदी लहानपणापासून ओळखतो आणि आता त्याच्या बा झालेल्या बायकोला पण मी ओळखतो. त्यामुळे यांच्या घरचं वातावरण मला कम्प्लिटली माहिती आहे. एक तर निर्मिताई कमीच घरात आहे फारच, कारण तिचे सतत प्रयोग आणि या सगळ्या गोष्टी सुरू असतात आणि ती खूपच समजूतदार आहे सून, कारण ती खूप टॅलेंटेड आहे, ती आर्टिस्ट आहे स्वतः. त्यामुळे तिचं तिचं एक स्वतःचं विश्व आहे आणि तरीही एक
आर्टिस्ट म्हणजे फाईन.
हे आहे काय म्हणजे फाईन आर्टिस्ट आहे. आणि मला संस्कारांचा प्रश्न असतो ना, मला वाटतं ना निर्मितीताई आणि महेशदादा म्हणजे निर्मिताईचे मिस्टर यांचे संस्कार मी पाहिलेत गौरव म्हणजे त्याच्या मुलावर देताना, ते संस्कार कुठेतरी करेक्ट व्यक्तीलाच घेऊन येतात घरात, त्यामुळे ते घर नेहमीच हसतं खेळतं राहतं. आणि राहता राहिला मी प्रार्थनाचा निर्मिताईला खूप वर्षापासून ओळखतो, प्रार्थनाला या अख्ख्या फिल्मच्या जर्नीपासून मी ओळखायला लागलो आणि आज आम्ही छातीठोकपणे सांगू शकतो, मी आणि निर्मिताईसुद्धा, की आता आम्ही तिच्या घरच्यांना पण फार जवळून ओळखायला लागलो आहे. म्हणजे आणि बरं असं ना, ते फ्रॅक्शन ऑफ सेकंडमध्ये ती एक ट्युनिंग झालंय, त्याच्यासाठी आम्ही कित्येक दिवस त्यांना भेटतो वगैरे असं नाही झालं, पण ते ते पण घर बघताना मला नेहमी जाणवतात या दोन चार दिवसांमध्ये जेव्हा बघ जेव्हा भेटलोय तेव्हा की ना ते संस्कार कुठेतरी सगळ्यांचे मिळून असतात आणि तेच प्रार्थनावर पण झालेत.
हम्म.
त्यामुळे ती सून म्हणून कशी असेल तिच्या खऱ्या सासूबरोबर ती चांगलीच असणार, आणि या भूमिकेसाठी ती सून म्हणून कशी असेल हे तुला सोळा जानेवारीला कळेल.
कमाल. तू सांगणार होती चित्रपटातली सासू.
चित्रपटातली सासू तुम्ही बघितलं असेल, एक गाणं आलं, आठवतं ना गाणं, टायटल ट्रॅक, त्याच्यात सगळे चेटकीण, वेडी, हिटलर, अगाऊ कोण <laughs> असं सगळं असं सगळं बोलली मी माझ्या सासूबाईंना.
टायटल ट्रॅक आहे आणि ते जे दिसतंय
सो तुला कळू शकते ती सासूबाई कशी असेल आणि कसं मला हँडल करावं लागलं असेल आणि काय माझा मला त्रास झाला असेल तो तू समजू शकशील.
मला तुम्ही सुंदर डान्स करताना दिसतंय गाण्यामध्ये किंवा पोस्टर्सवरती पण, मला सांगा की ते शूट करताना किती मजा आली आणि किती कष्ट घ्यावे लागले सरांना?
हा, स्पेशली हे शूट करताना बापरे, ह्यात ना गणपती डान्स करायला सांगितलं होतं सरांनी आणि ते काय आठवतं ना, आणि शी फुल राऊंड ट्रॉली आणि पाऊस पडणार होता तेव्हा, म्हणजे पावसात तो सिक्वेन्स शूट करायचा होता.
हा. हम्म, हम्म.
तर ते आणि थंड असं नव्हतं, पण हो म्हणजे पाऊस, पाणी खूप थंड होतं.
नाही नाही, त्यावेळेस कसं होतं की खूप ऊन होतं, म्हणजे आम्ही उन्हाळ्यातच केला होता ते तो सिक्वेन्स आणि ह्याचा कृत्रिम पाऊस पडणार होतो आम्ही.
हम्म. हम्म.
तर आम्ही उन्हात डान्स केला दोघींनी आणि मग पाऊस सुरू झाला.
हा
मग आम्हाला थंड थंडी वाजायला लागली, कारण थंड होतं पाणी,
नाही, ते टँकरचं पाणी थंड.
हम्म, हम्म.
थंड असतं, त्यामुळे आम्हाला थंडी थंडी वाजायला लागली. मग आम्ही अशी कुडकुडत कुडकुडत जाऊन बसायचो की पुढचा सेटअप तयार होईपर्यंत.
हम्म.
आणि ते आम्ही बसल्यानंतर उन्हामुळे आम्ही कडकडीत व्हायचो, सगळे कपडे बिपडे सुकले जायचे आणि परत आम्ही नाचायला जायचो आणि परत गार पाणी पडायचं. पण मी सांगू का, खूप वर्षानंतर मी लालबाग परळचा डान्स करून घेतला या गाण्यामध्ये.
वा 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 वा.
आणि असं कसं असतं ना, जेव्हा असा गणपती डान्स करत असतो तेव्हा आपल्याला माहिती असतं लोक आपल्याकडे बघतायत आणि मग आपण फुल बेभान होऊन नाचतो.
हम्म.
आपलं तसं कोणाकडे लक्ष नसतं त्यावेळेस, बाबा लोक आहेत एवढं माहिती असतं आपल्याला. तर मी तशीच बेभान होऊन नाचले आणि मग ही येते माझी सून, तीही बेभान होऊन नाचते आणि त्यानंतर समोर उभा असलेला सगळा ऑडियन्स आम्हाला टाळ्या वाजवतो. आम्हाला दुसरं काही नको होतं. म्हणजे इतका इतका तो इम्पॅक्ट त्यावेळेस पण त्या लोकांवर पडला होता. मला वाटतं तोच इम्पॅक्ट ऑडियन्सवर पण पडेल.
कमाल.
तेवढं ठेवलंय ना सगळं डान्स आमचा. <laughs>
<laughs> एकदा शेवटचा प्रश्न केदार सरांना विचारते की तुमचा चित्रपट गाण्यांसाठी विशेष ओळखला जातो. आम्ही एक गाणं बघतोय, ते प्रचंड ट्रेंड होत आहे, रील्स येत आहेत, खूप खूप असं चांगलं व्हायरल होत आहे. आता पुढे काय काय मेजवानी असणार आहे?
आठ नऊ तारखेला दुसरं गाणं येईल आणि तेरा तारखेला तिसरं गाणं येईल आणि मग राहिलेली दोन गाणी ही रिलीज नंतर इमिजिएटली येतील.
हम्म. वा वा.
यावेळेस एक वेगळा प्रयोग केला आहे, कारण माझ्याकडून संगीताविषयीच्या अपेक्षा खूप वेगळ्या असतात, कारण माझ्या फिल्म्सची गाणी ही खूप लोकांना आवडतात, पण त्याचं दडपण पण असतं. पण ना फिल्मची गाणी म्हणजे एक कवाली दो, एक लव्ह सॉन्ग दो असं संगीत दिग्दर्शकाला मी कधीच सांगत नाही. माझ्या फिल्मचा स्क्रीन प्ले जो असतो ना, तो गाण्यांचा पण स्क्रीन प्ले लिहिलेला असतो, कारण ते गाणं ना ब्लेंड होऊन आलं पाहिजे. जर तू महाराष्ट्र शाहीरचं कौतुक करत असशील तर गाऊ नको कृष्णा हे असं त्या स्क्रीन प्लेमध्ये ते गाणं येतं.
कमाल.
ते असं गाणं आता मुलाचं एक गाणं टाकायचं म्हणून असं येत नाही.
हम्म.
तसंच या सिनेमामध्ये पण तुला ती गोष्ट प्रकर्षाने जाणवेल. तुला ती गाणी ऐकल्यानंतर तुला खूप आनंद होईल की ती तू गाणी ऐकतेस.
तुम्ही एक सांगितलं होतं की पहिल्यांदा सासू सुनीचं लव्ह सॉन्ग दिसणार आहे, ते कधी रिलीज होणार आहे आणि त्याबद्दल काय सांगाल?
हे बघ, काय माहिती ना की जी गाणी येतील <laughs> जी गाणी येतील ना ती फारच सुखद धक्का असेल मराठी रसिकांना.
ते अजून आम्ही पण नाही बघितलं.
आम्ही गाणी प्रेझेंट करताना खूपच अभिमान वाटतो ती गाणी प्रेझेंट करताना.
हम्म.
आणि बाकीचं मी आत्ता माईक निर्मिताईला देईल, कारण तिला याविषयी बोलायला फार आवडतं.
नाही नाही, मला ना मला गुपित फोडायला, हे गुपित फोडायला खूप आवडतं. म्हणजे मी काल ट्रेलर रिलीजच्या वेळेला सगळं जवळपास झालं होतं. ज्ञानेश्वरी शेवटचं वाक्य म्हणाली की ब ठीक आहे, तर मग आता मी म्हटलं थांब थांब एक मिनिट, मला अजून बोलायचं आहे आणि मला काहीतरी भंडाफोड करायचं आहे यांचं. हा सांगत नाही आहे ना बऱ्याच गोष्टी अजून, ट्रेलरवरच बघा असं म्हणतोय ना.
हम्म, हम्म, हम्म.
तर या सिनेमामध्ये जी चार गाणी आहेत त्या गाण्यांचे गायक मी काल सांगितले आणि मग तिथे खूप अशी टाळ्यांचा कडकडाट, अशी एकदम हा उत्सुकता वाढली, सगळे एक्साइट झाले.
टाळ्यांचा कडकडाट.
तर मला वाटतं तुला पण सांगते मी, तू पण एक्साइट हो.
हम्म.
त्याच्यात एक गाणं जे आहे ते आपली महाराष्ट्राची लाडकी वैशाली सामंत हिने गायले.
वा,
एक गाणं जे आहे ते कुणाल गांजावालाने गायलेलं आहे. एक गाणं जे आहे जावेद अलीने गायलेलं आहे आणि एक गाणं जे आहे ते सोनू निगमने गायलेलं आहे.
कमाल.
त्यामुळे ती कमाल असतील एवढं तर नक्की. आता ते तो हा हा
ती टेस्ट आणि ते लोकच कमाल आहेत ऍक्च्युली.
हा
पण ती गाणी
आणि
पण
काय असतील ते
गांजावालाचा कमबॅक बहुतेक केदार सरांच्या हातात लिहिला होता असं मला वाटतं.
ती गाणी काय आहेत,
आता कुणाल गांजावालांचा कमबॅक मे बी त्या गाण्याने होईल किंवा त्या गाण्यातच लिहिला असावा, होऊ शकतं.
काय?
ती गाणी ऐकल्यानंतर म्हणजे ते रिॲक्ट व्हा.
तू दुसरी आहेस व्यक्ती ते वाक्य बोलणारी, कारण मी ते गाणं वैशालीला ऐकवलं आणि वैशाली सामंतला, आणि वैशालीनी मला संपल्यानंतर तिसऱ्या सेकंदाला फोन केला आणि म्हणाला म्हणाली कमाल कमबॅक आहे रे कुणाल गांजावालाचा.
हम्म.
तर तू ही दुसरी व्यक्ती आहेस आणि त्याच्याबद्दल मी कौतुक करेन की जर तुला हे वाटत असेल तर हे बघ काय माहिती आहे ना, त्या त्या गोष्टी त्या त्या वेळेला होण्यामध्ये गंमत आहे.
हम्म.
आणि ते असं नाही आहे की आम्हाला काहीतरी लपवून ठेवायचं आहे आणि काहीच लोकांना दाखवायचं नाही. पण कसं असतं ना की आपल्याला सरप्राईजेस आवडतात, आपल्या आयुष्यामध्ये पण सरप्राईजेस आवडतात. ह्या गाण्यांविषयी नाही, या सिनेमाविषयी पण खूप मोठे सरप्राईजेस असतील जे सोळा जानेवारीला तुम्हाला दिसतील.
हम्म. कमाल. एकदा काय अपील करा, म्हणजे माझा मला जर कमबॅक करायचं असेल ना, मला जर कमबॅक करायचं असेल तर अमृता उभे मला पटकन रॅपअप करावं लागेल.
आता एवढं अपील केलंय आम्ही.
नाही नाही, काम कर ना, तूच अपील कर ना, हे तुझंच ऑडियन्स आहे ना, सो तू आमच्या वतीनं सांग ना की त्यांना फिल्म बघ.
आता तू सांग आमच्या वतीने.
ऐका ना, मी ट्रेलर बघितलाय, टीजर बघितलाय आणि संवाद कमाल आहे आणि कुणा कुणाल गांजावालाचा कमबॅक पण होणार आहे असं केदार सर बोलले आणि मी सुद्धा बोलली. तर खरंच सोळा जानेवारीला चित्रपट बघा आणि तिघांचे बर्थडे आहे, पोस्ट प्री काय काय गिफ्ट द्यायचे ते एकदा चित्रपट बघून देऊन टाका.
Thank you so much. Thank you.